नाशिकमध्ये एफडीए पथकाचा दोन ठिकाणी छापा, 4 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त. शहरातील बेकायदा गुटखा विक्री रोखण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाने पुन्हा एकदा कंबर कसली असून गुरुवारी दिनांक 13 जून रोजी दोन ठिकाणी छापे टाकत एफडीए पथकाने 4 लाख रुपये किमतीचा गुटख्याचा साठा हस्तगत केला. ही कारवाई पखाल रोड आणि अंबड लिंक रोड भागातील डीजीपी नगर येथे करण्यात आली. या प्रकरणी मुंबई नाका व अंबड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून एकास अटक करण्यात आली आहे. राज्यात बंदी असलेल्या गुटख्याची विक्री रोखण्यासाठी बेकायदा साठा करून ठेवणाऱ्यांसह विक्रेत्यांना रडारवर घेण्यात आले. एफडीएच्या सुवर्णा महाले यांनी गुरुवारी पखाल रोड भागात छापा टाकून धीरज रमेश कोठावदे वय 43 राहणार व्यंकटेश पार्क अय्यप्पा मंदिराशेजारी या गुटखा विक्रेत्यास बेड्या ठोकल्या. संशयितांनी सोसायटीच्या पार्किंगमधील खोलीत विविध प्रकारची सुगंधी तंबाखू आणि पान मसाल्याचा साठा करून ठेवला होता. या कारवाईत सुमारे 2,12,726 रुपये किमतीचा गुटखा हस्तगत करण्यात आला असून या प्रकरणी श्रीमती महाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक पाटील करीत आहेत. दुसरी कारवाई डीजीपी नगर 2 येथील गुलमोहर कॉलनी भागात करण्यात आली. सुधीर विष्णू सोनजे वय 55 राहणार श्री निकेतन पार्क या विक्रेत्याच्या घरझडतीत विविध प्रकारचा सुमारे 1,72,123 रुपये किमतीचा गुटख्याचा साठा आढळून आला. या प्रकरणी एफडीएच्या सायली पटवर्धन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास उपनिरीक्षक गुणावत करीत आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.